नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. इथे मी वाटाणे आहेत ना रात्री भिजत घातलेले आणि आत्ताच कुकरमधून दोन शिट्ट्या करून काढलेले आहेत. खूप शिट्ट्या केल्या ना की ते गीर होतात आणि अगदी दोन शिट्ट्या केल्या ना की ते छान मस्त होतात, नाहीतर मग त्याची सालं वगैरे ना सगळी वेगळी होतात. बघू शकता तुम्ही इथे. आणि छान शिजला, अगदी गीर झालेला आहे. आणि इथे शेंगाची आमटी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी शेंगा स्वच्छ त्याच्यावरचं साल खूप नाही काढायचं, कारण आपण हे कुकरला लावणार आहोत. कुकरला लावलं ना की ह्याच्यावरची सालं काढली ना की ते खूप गीर होतात, तर थोडीफार ठेवायची आहेत. आणि इथे तुरीची डाळ मी एक पंधरा मिनटं झाले भिजत घातलेली आहे, स्वच्छ धुतली दोन पाण्यात आणि भिजत घातली आहे. फक्त तुरीची नाही आहे, मी नेहमीप्रमाणे इथे तिन्ही डाळी मिक्स घेते. इथे सर्वात प्रथम आपण आहे ना वाटाण्याची उसळ करून घेऊया. इथे मी दोन्ही भाज्यांसाठी कांदा चिरला दोन आणि दोन टोमॅटो चिरलेत. एक पळी तेल टाकायचं. इथे तेल गरम झालं ना की जिरं टाकून घ्यायचं आहे आणि थोडी राई टाकायची आहे. तसंच आधी कांदा टाकूया आपण आणि मग इथे मी कढीपत्ता टाकणार आहे. कांदा ना चांगला सोनेरी रंगावर करून घेऊया. ते कांदा ना सोनेरी रंगावर होतोय, अजून झाला नाहीये. तर इथे मी ना सकाळी डब्यासाठी ना खूप घाई होते, कधी कधी आपल्याकडे कांदा लसूण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना नसतं, तर अशा वेळी काय करायचं, इथे मी ना सुकं खोबरं आणि लसूण हे नेहमी वाटून ठेवते. अशी एक वाटी ठेवली ना करून की एक आठवडाभर जाते ती व्यवस्थित. फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकूया. एक दीड चमचा टाकलंय मी. एक मिनिट हे वाटण आहे ना भाजून घ्यायचंय. इथे वाटण भाजलं ना की ह्याच्यातला टोमॅटो टाकून घेऊया. इथे टोमॅटो ना चांगला मऊ करून घ्यायचा आहे. इथे थोडं मीठ टाकून घेते. इथे थोडं खोबरं ना खाली लागते, तर आपण ह्याच्यातलंच पाणी टाकूया. इथे टोमॅटो आहे ना चांगला मऊ झालाय. गॅस थोडा कमी करून आहे ना आपण इथे मसाले टाकूया. एक अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि अगदी अर्धा चमचा जिरा पावडर टाकली आहे. त्याचबरोबर एक चमचा इथे काश्मीरी लाल पावडर टाकूया. आणि इथे मी कांदा लसूण मसाला घेतलाय, हा टाकणार आहे. कांदा लसूण मसाला आपण एक दीड चमचा टाकूया. इथे मसाले ना चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे एक ते दीड मिनिटं हे मसाले ना चांगले भाजून घ्यायचे. इथे मसाले भाजतायत ना, आपण याच्यातच कोथिंबीर टाकणार आहोत.
अगदी थोडंसं पाणी टाकू. मसाले खाली करपायला लागले ना की थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मसाला जरा भाजून घ्यायचा आहे चांगला. कलर किती छान आलाय ना. इथे तेल छान असं वर आलेलं आहे. आता आपण आहे ना ही भाजी टाकून घेऊया. इथे भाजी टाकली ना की मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आपण मगाशी पण टाकलेलं तर त्यानुसार टाका आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथे भाजी उकळण्यासाठी आपण आहे ना दुसऱ्या गॅसवर ठेवून घेऊया आणि इथे आपण शेंगाच्या आमटीला फोडणी देऊया. इथे मी शेंगाची भाजी ना कुकरमध्ये करणार आहे. डायरेक्ट आपण कुकरमध्ये लावणार आहोत. इथे एक पळीला थोडं कमी तेल टाकलंय. तेल गरम झालं ना की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. तसं मी हिंग टाकणार आहे थोडं. कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आहे ना सोनेरी रंगावर करून घेऊया. इथे कांदा गोल्डन होतोय ना तेव्हाच आपण इथे हा मसाला टाकणार आहोत, खोबरं आणि लसूणचा. एक दीड चमचा टाकते. इथे मसाला छान भाजला ना की टोमॅटो टाकायचा आहे. इथे टोमॅटोवर थोडं मीठ टाकून घेऊया. इथे टोमॅटो ना छान मऊ झालाय. आता आपण इथे मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि इथे अर्धा चमचा जिरा पावडर आहे, संपत आली आहे. त्याचबरोबर इथे कांदा लसूण मसाला आहे, हा एक मी दीड चमचा टाकणार आहे. इथे अगदी अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर टाकली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता छान भाजले गेले. मसाले करपतायत असं वाटत असेल ना तर थोडं इथे पाणी टाकून घ्यायचंय. ही डाळ टाकून घेऊया. तसं इथे शेंगा पण मी टाकून घेते. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे सगळ्यात लास्टला ना इथे एव्हरेस्टचा सांबार मसाला आहे, हा एक अर्धा चमचा टाकून घेऊया आपण. आणि त्याचबरोबर इथे कोकम आहे, दोन खांड घेतलेत मी, हे टाकते. मसाला टाकल्यावर हे थोडं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आमटीला पण इथे किती छान रंग आलाय, मस्त. मसाला नक्की टाका, सांबार मसाला, खूप छान टेस्ट येते. आणि इथे शिजण्यासाठी जेवढं पाणी हवं आहे ना तर तेवढं टाकून घ्यायचं आहे.
आणि इथे कुकरचं झाकण लावून आहे ना अगदी मी दोनच शिट्ट्या करून घेणार आहे. खूप शिट्ट्या केल्या ना तीन चार की मग ना शेंगा ना खूप गीर होतात, त्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये खूप छान डाळ पण शिजते, कारण आपण डाळ पंधरा ते वीस मिनिटं झाले तिला आपण भिजत घातलेली होती, तर ती दोन शिट्ट्यांमध्ये खूप छान शिजते आणि शेंगा पण खूप छान गीर होतात. फक्त कुकर आहे ना गरम गरम नाही उघडायचा, जरा तो गार करून द्यायचा, त्याच्यामुळे ना शेंगा अशा छान शिजल्या जातात आतल्या आत मस्त. आणि गार झाला ना की कुकर उघडायचा आहे. इथे कुकरची शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत मी इथे चपात्या करून घेते. इथे आपली वाटाण्याची भाजी पण छान झाली आहे. थोडंसं पाणी आहे हे आटवणार आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे कुकरच्या ना दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे माझ्या चपात्या सुद्धा झालेल्या आहेत, कणिक एक्स्ट्राचं मळलेलं संध्याकाळसाठी. तुम्ही आमटी बघू शकता, शेंग वगैरे ना अजिबात गीर झालेली नाही आहे, अगदी तशीच्या तशी आहे, पण शिजलेली आहे. आणि तुम्हाला मी डाळ पण दाखवते, डाळ पण मस्त शिजलेली आहे. डाळ नेहमी आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं तुम्ही भिजत घातली ना की ती छान दोन शिट्ट्यांमध्ये छान होते. आपण आता प्लेटिंग करूया. इथे आपली प्लेट रेडी आहे. शेंगाची आमटी, वाटाण्याची भाजी, सुकी उसळ टाईप केलेला आहे. मी पाणी आटवलं आहे. तुम्हाला जर पाणी हवं असेल थोडं ग्रेव्ही तर तुम्ही ठेवू शकता, पण मी आमटी केली होती ना म्हणून मग ही एकदम सुकी केली. तोंडी लावायला आंबा घेतला आहे आणि चपात्या घेतल्यात. तर नक्की रेसिपी करून बघा. वाटण वगैरे नसेल तर आपण अशा प्रकारेही करू शकतो आणि खूप टेस्टी, खूप छान लागतं. खोबरं आणि लसूण असं मिक्सरला वाटून ठेवलं ना की, आणि सकाळच्या आपली घाई पण असते सकाळी डब्या करायची, तर पट्टापट भाज्या होतात. आणि उसळला वगैरे जर ते वापरलं ना तर उसळ खूप छान होते. म्हणजे कुठल्याही कडधान्याची, फक्त वाटाण्याचीच नाही, चणे असू दे, राजमा असू दे, छोले चणे असू दे, मटकी असू दे. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.